दरम्यान राज्यामध्ये महिला अत्याचारांच्या घटना तसंच हुंडाबळींची संख्या कमालीची वाढली आहे. महिला आयोगाची भूमिका यात महत्त्वाची ठरणार आहे. मात्र महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या सदस्य महिलांची आयोगावरती अजून नियुक्तीच झालेली नाहीये. त्यामुळे महिलांना न्याय देण्यासाठी प्रत्यक्ष फील्डवर महिला सदस्यच नाही अशी स्थिती आहे. राज्य सरकारचं महिला आयोगाकडे सपशेल दुर्लक्ष झाल्याचा आरोप महिला आयोगाच्या माजी सदस्य jyotsna vispute यांनी केलाय. आयोगाच्या सदस्यांची नियुक्ती लाल फितीत अडकली आहे. 5 महिन्यांपासून राज्य महिला आयोगाच्या सदस्यांची नियुक्तीच झालेली नाही. महायुती सरकारमध्ये 3 पक्ष असल्यामुळे कोणाला नेमायचं यावरून सदस्यांच्या नियुक्त्या रखडल्याची माहिती आहे. आयोगाच्या निधीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर कपात केली असून अनेक पदही रिक्त ठेवण्यात आली आहेत. राज्य महिला आयोगावर अध्यक्ष म्हणून rupali chakankar यांची नियुक्ती करण्यात आली. मात्र 6 राजकीय सदस्यांची अद्याप नियुक्ती केलेली नाही.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांना कळकळीची विनंती करते की साहेब, राज्य महिला आयोग हा परिपूर्ण असावा. 2024 सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांची म्हणजेच रुपाली चाकणकरांची तत्परतेने फेरनियुक्ती केली. फक्त अध्यक्षांची फेरनियुक्ती केली. आपण महाराष्ट्राच्या महिलांचं सक्षमीकरण करण्याचा विचार करतात, परंतु त्याआधी आयोगाचं सक्षमीकरण व्हावं असं मला वाटतंय.
तर महिला आयोगाकडे सरकारचा कानाडोळा नेमका कसा होतोय आपण पाहूया. महिला आयोगामध्ये एकूण 35 पदं आणि 18 पदं त्यातली रिक्त आहेत. 5 महिन्यांपासून 6 विभागांची 6 सदस्यांची पदं रिक्त आहेत. महायुतीतल्या 3 पक्षात मतैक्य होईना आणि म्हणून नियुक्त्या रखडल्या आहेत. रिक्त पदं भरण्यासाठी आयोगाकडून 3 वर्षात एकही शिफारस नाही. आयोगाकडे रोज सरासरी 75 आणि वर्षाला सरासरी 8 ते 9 हजार तक्रारी येतात. तक्रारदारांच्या समुपदेशनासाठी सध्या 3च समुपदेशक आहेत. महिला आयोगाच्या अनुदानातही मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. 2018-19 मध्ये 8.14 कोटींची तरतूद करण्यात आली, तर 2023-24 मध्ये फक्त 4.63 कोटी रुपयांची तरतूद झाली आहे. आयोगाकडील तक्रारीमध्ये हुंडाबळीच्या तक्रारींचा तिसरा क्रमांक आहे. गेल्या वर्षी हुंडाबळीच्या एकूण 149 तक्रारी आल्या.
महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यपदी अराजकीय व्यक्ती असायला हवी. राजकारणातली सोय म्हणून अध्यक्षपदी कोणाची निवड होत असेल तर महिलांना न्याय मिळणार नाही, अशी प्रतिक्रिया खासदार sanjay raut यांनी दिली आहे.
एक लक्षात घ्या की महिला आयोग मग तो राज्याचा असेल किंवा राष्ट्रीय असेल, महिला आयोगाच्या अध्यक्षपदी आणि त्यांच्या सदस्यपदी नॉन पॉलिटिकल व्यक्ती असायला पाहिजे. महिला राजकारणातली सोय म्हणून जर कोणी त्या पदावर नेमणूक करत असेल तर महिलांना न्याय मिळणार नाही. नेत्याच्या जवळच्या महिलेला आपण त्या पदावर बसवतो, सोय, राजकीय सोय आणि कॅबिनेट दर्जा देतो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. नॉन पॉलिटिकल व्यक्ती पाहिजे त्या पदावर, अराजकीय व्यक्ती महिला त्या पदावर पाहिजे आणि सदस्य सुद्धा तसेच पाहिजे.
दरम्यान वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर राज्यभरातील हुंडाबळींच्या घटना समोर येऊ लागल्या. त्यातच बीडमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. बीडमध्ये 57 विवाहित महिलांनी आपलं जीवन संपवल्याचं स्पष्ट झालंय. 2022 ते मार्च 2025 या 3.5 वर्षात तब्बल 57 महिलांनी सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचं उघड झालंय. सासरच्यांकडून होणारी हुंडा आणि विविध वस्तूंची मागणी यामुळे अनेक महिलांनी टोकाचं पाऊल उचललंय. आणि त्यापाठोपाठ मुंबईतल्या महिलांच्या आत्महत्येचा आकडाही समोर आलाय. गेल्या 4 महिन्यात मुंबईमध्ये 5 महिलांनी आत्महत्या केली आहे. सासरच्या छळाला कंटाळून महिलांनी आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईमध्ये 4 महिन्यात 163 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. त्यापैकी 130 गुन्ह्यांची उकल करण्यात यश आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.